ठाकरेंपाठोपाठ एकनाथ शिंदेंच्या सेनेचे उमेदवार सुद्धा आजच जाहीर होण्याची शक्यता. कुणाला उमेदवारी मिळणार याची उत्सुकता शिगेला. अमरावतीमधून नवनीत राणांना उमेदवारी दिली तर आम्हाला बंड करावं लागेल, मुख्यमंत्र्यांसोबतच्या बैठकीनंतरही बच्चू कडूंचा इशारा. विदर्भामधला काँग्रेसचा आणखी एक मोठा महायुतीच्या वाटेवर. तेली समाजाचे नेते प्रकाश देवतळे काँग्रेस सोडणार असल्याची माहिती. नितीन गडकरी नागपुरातून तर राजू पारवे रामटेकमधून दाखल करणार उमेदवारी अर्ज. मुख्यमंत्री शिंदे फडणवीसांसह अनेक नेते राहणार उपस्थित. अंतरवाली सराटीमध्ये प्रकाश आंबेडकरांनी घेतली मनोज जरांगेंची भेट. लोकसभा निवडणुकीबाबत दोघांमध्ये चर्चा झाल्याची माहिती. प्रकाश आंबेडकरांची सकाळी 11 वाजता पत्रकार परिषद. मविआच्या युती संदर्भात घेणार अंतिम निर्णय. शिवतीर्थवर राज ठाकरेंच्या उपस्थितीत कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांची बैठक. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर करणार चर्चा. मराठवाड्यामध्ये टँकर 600 पार, जायकवाडीमध्ये फक्त 23% पाणी साठा, तर विभागातील 399 गावामध्ये पाणी टंचाई. अहमदनगरच्या संगमनेरमध्ये क्लोरल हायड्रेटचा कारखाना उद्ध्वस्त, 60 लाख किमतीचं 2300 किलो केमिकल जप्त. संत तुकोबारायांच्या सदैव वैकुंठ गमनाचा दिवस. 376व्या तुकाराम बीजच्या निमित्तानं देहूनगरीमध्ये वारकऱ्यांची गर्दी. सकाळचे.